नमस्कार माझ्या प्रिय मेष राशीच्या बांधवांनो, आज तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस एक साधा दिवस नाहीये. आजचा दिवस तुमच्या आयुष्यात एक छोटा पण महत्त्वाचा वळण घेऊन येतो आहे. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूयात. तुमच्या मनात कालपासून काहीतरी कुजबूज सुरू आहे ना? एक अनामिक बेचैनी, एक उत्सुकता, काहीतरी घडणार आहे अशी जाणीव. होय मेषराशी, आज ग्रहस्थिती तुमच्यासाठी एक वेगळं दार उघडते आहे. आजचा दिवस कसा असेल? सकाळी उठल्यावर मन थोडंसं गोंधळलेलं वाटू शकतं. काही निर्णय डोक्यात फिरत राहतील, पण दुपारनंतर अचानक एखादी बातमी, एखादा फोन किंवा एखादी भेट तुमचा मूड पूर्णपणे बदलू शकते. आज तुमच्यातील नेतृत्व गुण अधिक उठून दिसतील. लोक तुमच्याकडे सल्ला मागतील. तुमचं एक वाक्य कोणासाठी प्रेरणा ठरू शकतं. आर्थिक बाबतीत आज पैसे हातात येण्याची शक्यता आहे, पण त्याचबरोबर एखादा अनपेक्षित खर्चही डोकंवर काढू शकतो. मेष राशी, लक्षात ठेवा, आज भावनेतून नाही तर विचारातून निर्णय घ्या. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर नवीन आयडिया सुचेल. नोकरीत असाल तर वरिष्ठांकडून कौतुक मिळू शकतं. प्रेम आणि नातेसंबंध. आजचा दिवस थोडासा भावनिक आहे. जोडीदाराशी संवाद महत्त्वाचा ठरेल. जर एखादा गैरसमज चालू असेल तर आज तो मिटवण्याची योग्य वेळ आहे. एक छोटीशी माफी, एक प्रेमळ स्पर्श आणि नातं पुन्हा फुलू शकतं. अविवाहितांसाठी आज कोणीतरी तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहू शकतं. संकेत सूक्ष्म असतील पण खास असतील. आरोग्य, ऊर्जा चांगली असेल पण डोकेदुखी किंवा ताण जाणवू शकतो. आज थोडा वेळ स्वतःसाठी काढा. ध्यान करा, शांत संगीत ऐका, मनाला विश्रांती द्या. आजचा गुपित संदेश. मेषराशी, आज तुम्हाला एक गोष्ट समजेल. कधीकधी आपण ज्या गोष्टीला अडथळा समजतो तीच गोष्ट आपल्याला योग्य दिशेने नेत असते. विश्व तुमच्यासाठी काहीतरी मोठं तयार करत आहे. फक्त धीर ठेवा. शुभ रंग केशरी, शुभ अंक नऊ. उपाय, आज हनुमान मंदिरात जाऊन दिवा लावा किंवा ओम हनुमंते नमः अकरा वेळा म्हणा. माझ्या मेष राशीच्या मित्रांनो, आज स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्यात ज्या ज्वाला आहेत ना, त्या तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जातील. जर हे rashibhavishya तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Jyotish Guru चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन ऊर्जा, नवीन संकेत आणि नवीन आशा घेऊन. धन्यवाद.